Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ चौथा कोन व कोनांच्या जोड्या शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर इथे जरा आठवीमध्ये आपल्याला एक आकृती दिलेली आहे आणि त्यावर आपल्याला ते काही प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. हे आपल्याला मागील इयत्तांमध्ये झालेलं आहे, त्यावर त्याच्या आधारे आपण काय करणार आहोत, हे लिहिणार आहोत. तर शेजारील कोनाचे नाव काय किंवा शेजारील कोनाचे नाव लिहा. मग इथं आपल्याला हा कोन दिलेला आहे, कोनाचं नाव आपण कसं लिहू शकतो, काय लिहूयात आपण, कोन ए बी सी. कसं लिहिणार आपण, कोन ए बी सी. त्यानंतर कोनाच्या शिरोबिंदूचे नाव लिहा. शिरोबिंदू म्हणजे जिथं दोन बाजू एका बिंदूत छेदतात त्याला आपण शिरोबिंदू म्हणतो. त्याचा शिरोबिंदू काय आहे, बी. म्हणून काय होईल, बिंदू बी. बिंदू बी हा काय आहे, या कोनाचा शिरोबिंदू आहे. कोनाच्या भुजांची नावे लिहा. भुजा म्हणजेच काय, तर बाजू. तर या कोनाला किती बाजू आहेत, दोन बाजू आहेत. म्हणून आपण इथे काय लिहिणार, बाजू बी सी आणि बाजू बी ए. काय लिहिलं आपण, बाजू बी सी आणि बाजू बी ए. यानंतर भुजावर दाखवलेल्या बिंदूंची नावे लिहा. भुजा म्हणजेच काय म्हटलेलं आहे, बाजू. मग ह्या बाजू ज्या आहेत त्यावर दाखवलेल्या बिंदूंची आपल्याला नावे लिहायची आहेत. म्हणून काय होणार, बिंदू ए, बिंदू बी आणि बिंदू सी, हे तिन्ही बिंदू येतील. सॉरी, बिंदू सी, बिंदू ए, बिंदू बी आणि बिंदू सी. चला तर आता आपण वळूयात आपल्या सराव संच पंधराकडे. तर सराव संच पंधरामधील पहिला प्रश्न आहे, आकृतीचे निरीक्षण करा व कोन ए डब्ल्यू बी साठी पुढील सारणी पूर्ण करा. हा जो कोन ए डब्ल्यू पी आहे त्यासाठी ही पुढील जी आपल्याला सारणी दिलेली आहे ते आपण तर पूर्ण करणार आहोत. तर पहिल्यांदा अंतर्भागातील बिंदूंची नावे, बाह्य भागातील बिंदूंची नावे आणि कोनाच्या भुजांवरील बिंदूंची नावे ते आपल्याला लिहायची आहेत. चला तर मग लिहूयात. तर मी हे उदाहरण सोडवत असताना इथे पहा, याची आकृती सुद्धा काढून घेतलेली आहे आणि आता आपण काय करणार आहोत, याची उत्तरे लिहिणार आहोत. तर सुरुवातीला आपण काय लिहायचे आहेत, अंतर्भागातील बिंदूंची नावे. तर अंतर्भागातील म्हणजे काय, हा जो कोन आहे याचा अंतर्भाग म्हणजे हा भाग. तर ह्या भागात जे बिंदू आहेत त्यांची नावं आपल्याला इथं लिहायची आहेत. बाह्य भागातील म्हणजे काय, तर हा जो कोन आहे याच्या बाहेरच्या बाजूला म्हणजे ह्या आणि या साईडला जे जे बिंदू दिलेले आहेत त्यांची नावं आपण इथे लिहिणार आहोत. आणि कोनाच्या भुजांवरील बिंदूंची नावे म्हणजे भुजा म्हणजेच काय, बाजू. तर ह्या कोनाच्या ज्या बाजू आहेत या दोन, तर ह्या दोन बाजूंवर जे बिंदू आहेत त्यांची नावे आपण इथे लिहिणार आहोत. तर सुरुवातीला आपण अंतर्भागातील बिंदू पाहूया. तर अंतर्भागात आपल्याला हे चार बिंदू दिसत आहेत, आपण त्यांची नावे लिहूयात. कोणते कोणते आहेत, बिंदू आर, यानंतर बिंदू एन, यानंतर बिंदू यक्स आणि बिंदू सी.
तर ह्याच्या कोनाच्या आतील बाजूला जे बिंदू आहेत त्यांची आपण ते नावे लिहिली आहेत. तर इथे चार बिंदू आहेत, आपण या चारही बिंदूंची नावे लिहिली आहेत. आता बाह्य भागातील बिंदूंची नावे ते लिहूयात. कोणते बाह्य भागातील बिंदू आहेत? तर बिंदू टी, बिंदू यू, बिंदू क्यू, बिंदू व्ही आणि बिंदू वाय ही नावे आता आपण इथे लिहूयात. तर पहा, आपण इथे बाह्य भागातील सुद्धा बिंदूंची नावे इथे लिहून घेतलेली आहेत. आता कोनाच्या भुजांवरील बिंदूंची नावे पाहूयात आपण. भुजा म्हणजे काय? बाजू. तर बाजूवर कोणता बिंदू आहे? बिंदू ए, बिंदू डब्ल्यू, बिंदू जी आणि बिंदू बी हे या बाजूवरचे बिंदू आहेत. म्हणून ते बिंदू आपण सुद्धा इथे लिहून घेऊयात. तर भुजांवरील बिंदूंची नावे सुद्धा आपण इथे लिहून घेतलेली आहेत. तर लक्षात आलं तुमच्या आपण आकृतीवरून कशी लिहिलीत नावे ते. अंतर्भागातील म्हणजे हा जो कोन दिला त्याच्या आतील, बाह्य भागातील म्हणजे त्या कोनाच्या बाहेरील आणि भुजांवरील म्हणजे त्या कोनाच्या दोन्ही बाजूंवरील बिंदू आपण ते लिहिलेले आहेत. तर पहिला प्रश्न आपला झालेला आहे. यानंतर दुसरं उदाहरण पाहूयात. खालील आकृत्यांमधील संलग्न कोनांच्या जोड्या लिहा. यामध्ये आपल्याला दोन आकृत्या दिलेल्या आहेत आणि त्यातील आपल्याला संलग्न कोनांच्या जोड्या लिहायच्या आहेत. आता संलग्न कोन म्हणजेच काय? तर ज्या दोन कोनांचा शिरोबिंदू सामायिक असतो, शिरोबिंदू म्हणजे जिथे बाजू एकमेकांना छेदतात किंवा एकमेक दोन बाजू एकत्र येतात किंवा तीन बाजू एकत्र जिथे मिळतात त्याला आपण शिरोबिंदू म्हणतो. तर ज्या दोन कोनांचा शिरोबिंदू सामायिक असतो, एक भुजा सामायिक असते. भुजा म्हणजेच काय? बाजू. म्हणजे दोन कोनामध्ये एक बाजू सामायिक असते व त्याचे अंतर्भाग विभिन्न असतात, त्या कोनांना संलग्न कोन म्हणतात. ज्याचा शिरोबिंदू सामायिक असतो, दोन भुजा काय असतात? एक भुजा सामायिक असते, म्हणजे जे दोन कोन असतील असे तर त्यांची एक भुजा असते सामायिक असते. आणि हे जे आंतरकोन आहेत, हा जो कोन आणि हा कोन आहे, हा काय झाला? आंतरकोन झाला त्याचा. तर हे विभिन्न असतात, असं असतील तर त्याला आपण संलग्न कोन म्हणतो. आता यांच्या पण संलग्न कोनांच्या जोड्या आपण लिहूयात. आता पहिल्या आकृतीमध्ये आपण इथे बघूया तर ए एन बी आणि पी एन सी हे संलग्न कोन आहेत. पहा, कारण काय आहे? बी एन ही सामायिक भुजा आहे, एन हा सामायिक शिरोबिंदू सुद्धा मिळतो आणि कोन वेगवेगळे मिळतात, आंतरकोन जे आहेत ते भिन्न आहेत. म्हणून ते काय होईल? कोन ए एन बी व कोन बी एन सी हे काय आहेत? संलग्न कोन आहेत. तसेच आता काय होईल? कोन बी एन सी व कोन बी एन सी ला संलग्न कोन कोणता येईल? बरोबर आहे, काय होईल? ए एन सी. हा एन सी आता इथे कॉमन मिळतो आणि एन हा सामायिक शिरोबिंदू आपल्याला मिळतो. म्हणून कोन बी एन सी ला संलग्न कोन काय असेल? ए एन सी, कोन ए एन सी. यानंतर कोन ए एन सी ला संलग्न कोण कोणता असेल पहा, ए एन बी. म्हणजे इथं काय मिळेल? ए एन हा ही सामायिक भुजा मिळेल आणि एन हा सामायिक शिरोबिंदू. म्हणून काय होईल? कोन ए एन सी व कोन ए एन बी.
तर ह्या आकृतीमध्ये आपल्याला इथे तीन संलग्न कोनांच्या जोड्या मिळालेल्या आहेत. आता ह्या पुढील आकृतीमध्ये आपण पाहूयात किती जोड्या आहेत ते. आता इथे पहा, आपण जर हा एस टी आर आणि पी क्यू आर असा जर कोन घेतला तर आपल्याला आंतरकोन वेगळे मिळतात, पण यामध्ये जो शिरोबिंदू किंवा सामायिक भुजा आहे ते आपल्याला एकसारखी मिळत नाही, समान मिळत नाही, ते पण काय होतात, भिन्न मिळतात. तर इथे काय होईल, तर कोन पी क्यू आर आणि कोन पी क्यू टी हे एकमेकांचे काय होतील, आंतरकोन होतील, कारण क्यू हा काय आहे, सामायिक शिरोबिंदू आहे आणि पी क्यू ही सामायिक भुजा आहे आणि हे दोन काय होतील, विभिन्न आंतरकोन होतील. म्हणून इथे काय होईल, कोन पी क्यू आर व कोन पी क्यू टी हे दोन काय होतील, संलग्न कोन. पी क्यू आर आणि पी क्यू टी हे दोन काय होतील, संलग्न कोन होतील. यानंतर तिसरा प्रश्न, कोनांच्या खालील जोड्या संलग्न आहेत का? संलग्न नसल्यास कारण लिहा. तिथे आपल्याला चार जोड्या दिलेल्या आहेत आणि आकृती सुद्धा दिलेली आहे. त्या आकृतीवरून त्या दिलेल्या जोड्या संलग्न आहेत की नाहीत आणि नसतील तर त्या का नाही ते आपल्याला इथे लिहायचं आहे. तर पहिली जोडी पाहूयात, कोन पी एम क्यू व कोन आर एम क्यू. कोन पी एम क्यू आणि कोन आर एम क्यू. तर एम क्यू ही काय आहे, सामायिक भुजा आहे, एम हा सामायिक शिरोबिंदू आहे आणि कोन काय आहेत, जे आंतरकोन आहेत ते भिन्न आहेत, त्यामुळे पी कोन पी एम क्यू व कोन आर एम क्यू काय आहेत, संलग्न कोन आहेत. लिहूयात आपण. म्हणून कोन पी एम क्यू व कोन आर एम क्यू काय आहेत, संलग्न आहेत किंवा संलग्न कोन आहेत. लक्षात आलं ना तुमच्या? तर हा जो कोन पी एम क्यू हा कोन आणि आर एम क्यू त्याचा हा कोन होतो, म्हणजे याचे आंतरभाग विभिन्न आहेत आणि शिरोबिंदू सामायिक आहे आणि भुजा सुद्धा सामायिक, म्हणून हे काय संलग्न कोनांची एक जोडी आहे. यानंतर दुसरी जोडी पाहूयात, कोन आर एम क्यू, कोन आर एम क्यू आणि कोन एस एम आर. आता इथे पहा, सामायिक शिरोबिंदू आहे पण सामायिक भुजा सुद्धा नाही आणि हे जे कोन आहेत ते भिन्न नाहीत, हे समान आहेत. आर एम क्यू आणि एस एम आर म्हणजे हा पूर्ण कोन आणि हा अर्धा कोन, म्हणजे कोन भिन्न नाहीत, म्हणून ही संलग्न कोनांची जोडी असेल का, तर नाही. तर कोन आर एम क्यू व कोन एस एम आर हे कोन संलग्न आहेत का, तर संलग्न नाहीत, संलग्न नाहीत. का नाहीत, तर कारण सुद्धा आपल्याला लिहायचं आहे. तर का नाहीत ते, तर त्यांचे अंतर्भाग जे आहेत ते काय भिन्न नाही आहेत, समान आहेत ते. तर का नाही ते आपण ते लिहिलं आहे, त्यांचे अंतर्भाग भिन्न नाहीत, म्हणून कोन आर एम क्यू व कोन एस एम आर संलग्न नाहीत.
यानंतर पुढची जोडी पाहूयात. कोन आर एम एस, कोन आर एम एस आणि कोन आर एम टी. काय आहे? कोन आर एम एस आणि कोन आर एम टी. आता इथे पहा, जो सामायिक शिरोबिंदू आहे एम हा सामायिक शिरोबिंदू आहे दोन्हीमध्ये. त्यानंतर आर एम ही सामायिक भुजा सुद्धा आहे, पण याचे जे कोन आहेत ते भिन्न नाहीत. हा आर एम एस आणि आर एम टी म्हणजे हा कोन पुन्हा यामध्ये येतो, म्हणजे कोन याचे भिन्न नाहीत, म्हणून हे कोन काय होत नाहीत, संलग्न कोन होत नाहीत. तर कोन आर एम एस व कोन आर एम टी सुद्धा काय नाहीत, संलग्न नाहीत. कारण का, तर त्यांचे अंतर्भाग भिन्न नाहीत. यानंतर शेवटची जोडी पाहूयात. कोन एस एम टी, कोन एस एम टी आणि कोन R M S, R M S, S M T आणि आर एम एस. तर इथे एम सामायिक शिरोबिंदू आहे, त्यानंतर एस एम ही काय आहे, सामायिक भुजा आहे आणि कोन काय आहेत, विभिन्न आहेत, त्यामुळे काय होईल, हे संलग्न कोन आहेत. तर कोन एस एम टी व कोन आर एम एस हे काय आहेत, संलग्न कोन आहे. तर अशा प्रकारे आपला सराव संच पंधरा पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.